हॅलो फॅमिली, आज आहे रेसिपीचा आणि जेवणाचा व्हिडिओ तुमच्यासाठी. आणि शेपूची भाजी, शेपूची मस्त अशी हिरवीगार गड्डी मिळाली होती. तर शेपूची भाजी जास्त कोणी आवडीने खात नाही, मग एक आयडिया केली आणि मी कायमच बनवत असते, पण आज तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. तर आज बनवतो आहे शेपूच्या वड्या. जशा कोथिंबीरच्या वड्या करतो ना आपण, कोथिंबीर आळू, तशा शेपूच्या वड्या बनवते. तर तुमच्या घरात जर कोणी शेपूची भाजी आवडीने खात नसतील तर या पद्धतीने शेपूच्या वड्या नक्की करून बघा, खूप छान कुरकुरीत होतात. शेपू मस्त कापून स्वच्छ धुवून घेतली आहे, त्यात टाकला हळद आणि हिंग आणि थोडासा ओवा असा थोडा हातावर क्रश करून टाकला. काय होतं, काही घरामध्ये ना शेपू अगदी आवडीने खाल्ली जात नाही, पण शेपू खाणं चांगलं असतं. माझी पण मुलं जास्त खात नाही शेपू आवडीने, मला आवडती शेपूची भाजी. तर मग म्हटलं आता वड्या बनवूया, म्हणजे खाल्ल्या जातील. आणि छान हिरवीगार मस्त शेपू मिळाली होती. तर मग ओवा टाकला, तीळ टाकला, हळद हिंग टाकली आणि त्यामध्ये टाकून घेते 3 मोठे चमचे बाजरीचं पीठ आणि 3 मोठे चमचे बेसन पीठ. आता काही जण फक्त बेसन पीठ वापरतात आणि काही जण फक्त बाजरीचं पीठ वापरतात, पण बाजरीचं पीठ जे आहे ना त्याच्यामुळे खमंगपणा येतो, कुरकुरीतपणा येतो आणि बेसनमुळे एक जीव असं छान होतं वड्यासारखं, आपल्या आळूच्या वड्या जसं बनवतो त्या टाईपमध्ये. तर आता हे जे वाटण वाटून घेतलं ना मिक्सरमध्ये, त्यामध्ये आहे हिरवी मिरची, लसूण आणि जिरं, असं बिगर पाणी न वापरता तसंच ओबडधोबड वाटून घेतलं आहे. तर अगोदर आपण शेपू कापून घेतली, त्यामध्ये हळद हिंग घातला, त्यामध्ये ओवा घातला, 1 चमचा तीळ घातले, 1 वाटी बेसन पीठ, 1 वाटी बाजरीचं पीठ, हिरवी मिरची, लसूण आणि जिरं वाटून आणि मीठ घालून या पद्धतीने आता एकजीव करून घेऊया. तर असं एकदा चेक करून बघायचं, यामध्ये डायरेक्ट पाणी ओतायचं नाही, शेपूला पाणी सुटतं. आपण जे धुवून घेतलेले असते ना तर त्यामध्येच ते व्यवस्थित एकजीव होतं, वेगळं पाणी वापरायचं नाही, पीठ पातळ करायचं नाही. आता मी काय केलं, जे मिरची वाटलेलं भांडं होतं ना आपलं मिक्सरचं, त्यामध्येच थोडंसं पाणी घातलं आणि टाकून घेतलं त्यामध्ये. तर मला आता जरा यामध्ये असं वाटतंय की थोडंसं पीठ अजून टाकलं पाहिजे, असं थोडं थोडंसं चेक करत चालायचं आणि नंतर पीठ टाकायचं, एकदम पीठ टाकायचं नाही. तर आता यामध्ये पुन्हा मी थोडंसं बेसन टाकून घेते. आता जरा कमी वाटतंय कारण एकजीवपणा आलेला नाही आहे त्याला, त्यामुळे आता परत थोडंसं बेसन टाकून घेते. आणि खूप छान लागतात या वड्या, अगदी लक्षात पण येत नाही की या शेपूच्या वड्या आहेत म्हणून असं वाटतं की कोथिंबीरच्याच वड्या आहे. तर सहसा आवडीने नाही खाल्ली जात ही भाजी एवढी. आणि आमच्या घरात मला आवडते, शिवराजला आवडते, बाकी एवढी काय खास कुणाला आवडत नाही. मग अशा वड्या खाल्ल्या, अशा वड्या केल्या की मस्त खाल्ल्या जातात आणि लक्षातही राहत नाही की शेपू होती म्हणून. तर चमचा ठेवून दिला आहे, हाताने एकजीव करायला घेतलं, कारण हाताने व्यवस्थित एकजीव केलं जाईल. आता वाटलंय थोडंसं पुन्हा पीठ घ्यावं तुम्हाला, तर मग पुन्हा घ्या. आणि अशा कन्सिस्टन्सीचं झालं पीठ तुमचं एकजीव गोळा एकदम 5 मिनटामध्ये होतात, काही जास्त वेळ लागत नाही. आणि ज्या चाळणीमध्ये आपण शेपू धुवून घेतली होती ना, त्याच चाळणीला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आणि लगेच त्यामध्ये शेपू. आता इथे 2 प्रकार आहे, काही जण असे रोल करून टाकतात, मुटकुळे असतात ना, तर असे रोल करून टाकतात आणि काही जण असे थापून. तर मी या पद्धतीने थापून, कारण मला चौकोनी पीसेस बनवायचे वड्यांचे, त्यामुळे मी या पद्धतीने लावते. आता इथे तुम्ही रोल करा आणि चाळणीमध्ये असे रोल ठेवा, जसे आळूची वडी लावतो तुमच्या पद्धतीने, तुम्हाला जसं हवं असेल तसं. पण मी रोल नाही करत, मी असं या पद्धतीने एकसारखं थापून लावते. मग नंतर कट करून असे चौकोनी वड्या पाहिजे असतात ना, त्यामुळे मी असं करते. तुम्हाला हवं तर तुम्ही याच पद्धतीने करा किंवा रोल केले तरी छोटे छोटे असे तरी चालेल. आता चाळणीला सगळं एक व्यवस्थित असं एका पद्धतीने लावून घेतले एकजीव असं आणि व्यवस्थित थापून घेतलेलं आहे. आणि खूप छान आणि इतक्या चविष्ट लागतात ना या वड्या. मी वरचेवर करत असते, पण आता एवढ्यात नव्हत्या केल्या. आता थोडी तब्येत आहे, ठीक आहे, बरी पण म्हणता येणार नाही, ठीक आहे. तर दीदीला थोडी हेल्प केली. मग इकडे पाणी उकळायला ठेवलेलं होतं, वरनं थोडीशी तेलाची धार पिठावर टाकली की वाफवलं जाईल चांगलं. आणि थोडंसं तेल आतमध्ये पण पास होतं ना पिठामध्ये. मस्त पाण्याला उकळी आली आहे आणि चाळण ठेवून दिली आहे त्या पाण्यावर. आणि आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनटं मोठ्या फ्लेमवर मोठा गॅस करून वाफवून घ्यायच्या आहे वड्या. पूर्ण असं पॅक बसेल असं झाकण ठेवायचं. माझ्याकडे स्टीमर आहे पण ते वरती ठेवलेलं आहे, इडली मेकर, ते स्टीमरचं पण काम करतं. मग ते पुन्हा काढा वापरा, ते खूप वैताग येतो, त्यामुळे मी असंच उकडायला टाकलं. आणि 10 मिनटानंतर, 10 ते 15 मिनटानंतर चाकू टाकला असा, चाकूला पीठ लागत नाही आहे, चाकू चांगला निघतोय असं बघून टाकून हे करायचं, चेक करायचं. गॅस बंद केला आहे आणि वड्या आपल्या मस्त आता थंड होऊ द्यायच्या, पूर्ण गरम गरम कापायच्या नाही, नाहीतर मग एकदम गिचगिच होते, असं म्हणजे तुटतात त्या, व्यवस्थित कापता नाही येत. पूर्ण वाफ जाऊ द्यायची आणि थंड होऊ द्यायच्या. मग खाली बसली आहे आता आणि पूर्ण थंड झालेलं आहे. तर आता छान तुमच्या आवडीनुसार शेप जो तुम्हाला आवडतो त्यामध्ये कापून घ्या. मी चौकोनी कट करणार आहे आणि चाकू जर ओढला तर पीठ असं चाकूला लागून, म्हणजे ते वड्याचा मसाला असा गोळा होतो, त्यामुळे चाकू असा उचलून हे करायचं, म्हणजे जेणेकरून ते कट पीठ गोळा होणार नाही. तसं या पद्धतीने मस्त चौकोनी शेपमध्ये कापून घेते आणि स्वयंपाकात बनवते टोमॅटोची चटणी, चपाती. चपात्या काय अजून बनवत नाही मी. आणि दीदीला बोलते की खाली बसून देऊ का लाटून, पण ती बोलती नाही नाही, तुला कमरेनी बसता नाही येणार, तर नको मम्मी मी करते. मग चपात्या बनवते दीदी, छान चपात्या बनवते, अगदी माझ्यासारख्या मऊसूत करत असते, काही प्रॉब्लेमच नाही आहे तिचा. आणि वड्या एकसारख्या कापून घेतल्या. आणि पहिली बॅच मला जरा गडबड झाली होती, पहिली बॅच दिदीने तळून शिवराजला डब्बा देऊन टाकला. आता हे दुसरं हे करती. आणि तिला खाऊ वाटलं होतं वांग्याचं भरीत. दीदीला दोन छोटी वांगी सापडली तिला, तिने बघा ती वांगी गॅसवर भाजून घेतली आहे. बोली मम्मी मला आज भरीत खाऊ वाटतंय वांग्याचं, लसूण मिरची टाकून. आणि इकडे दीदी बनवतीये टोमॅटोची चटणी आणि मदत करायला आले नितीन. दुपारचे 2 वाजले होते, मग ते आले आणि वड्या बघितल्यानंतर तर त्यांना मग दम निघायला निघे ना मग दम. बोले वा वड्या केल्या का गं, म्हटलं हां. आणि इकडे दीदीची चालू होती टोमॅटोची चटणी, नितीन तळत होते वड्या. असे सगळीकडून सगळे किचनमध्ये आमच्या हेल्प करत असतात. आणि झालंय जेवण तयार. वड्या तुम्ही बघू शकता, टोमॅटोची चटणी, चपाती आणि वांग्याचं भरीत. वांग्याच्या भरीतमध्ये फक्त आम्ही थोडी लसूण आणि मिरचीचा तडका देतो, शिजवत नाही ते भरीत, कारण वांगं भाजून घेतलेलं असतं. कच्ची कोथिंबीर कापून टाकायची आणि मस्त व्हेज थाळी आज गुरुवारमुळे. आणि सध्या मला नॉनव्हेज खाऊ वाटत नाही आहे ऑपरेशन झाल्यापासनं, तर या तुम्ही पण मस्त मस्त जेवण करायला.